श्री स्वामी समर्थ सर्वांना. हा होता मंगळवारचाच दिवस, म्हणजेच 23 जुलै आणि त्या दिवशी असतो माझ्या आहोंचा वाढदिवस. मग आहोंना आवडतो म्हणून मस्त असा चॉकलेट केक बनवला होता घरीच. नॉर्मली काय होतं, केकला ना नेहमी डोम शेप येतो असं जेव्हा आपण बेक करतो तेव्हा. मग जेव्हा केक आपण सेट करत असतो ना डेकोरेट, तेव्हा आपण तो वरचा जो पार्ट आहे ना तो उलटा ठेवायचा, मग त्याचा एकदम प्रॉपर सेट होतो. मस्त असा इथे केक आहे तो आपण डेकोरेट करून घेतलेला आहे आणि घरच्या घरीच असा छान असा केक रेडी झालेला आहे. कसा वाटला केक नक्की सांगा. आणि आता मी इथे तयारी करत होते औक्षणची. कॅमेरासमोर लावून ठेवला होता शूटिंगसाठी आणि माझ्या लेकीचा नुसता गोंधळ सुरू होता. जेव्हापासून कॅमेरा लावला होता ना तेव्हापासून ती नुसताच दंगा घालत होते. मी तिला सांगत होते बाळा असं नको करू, पण बाळ काही ऐकत नव्हतं. आणि छोट्या मुलांचं नॉर्मली असंच असतं, आपण त्यांना सांगतो नको करू, तेच त्यांना करायचं असतं आणि ती पण सेम करत होते. मग मी इथे औक्षण करत होते आणि तिला पण औक्षण करायचं होतं. मग माझं जेव्हा ओवाळून झालं त्याच्यानंतर मी ताट आहे ते तिच्याकडे दिलेलं आहे. तिला तर माहीत आहे की कधी हळदी कुंकू लावायचं, कसे तांदूळ लावायचे किंवा अंगठीने कसं औक्षण करायचं, कसं ओवाळायचं, कोणत्या साईडून ओवाळायचं, ते एकदम परफेक्ट करत होते. मी लास्ट टाईमच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होते की ह्या सगळ्या गोष्टी आहे ना मुलांना आपण दाखवल्या पाहिजे, म्हणजे ते ना शिकतात, कारण हे त्यांचं वयच आहे ह्या सगळ्या गोष्टी शिकायचं. त्यामुळं काय शिकवायचं हे आपणच ठरवायला पाहिजे. तर ती करत होती, म्हणजे छोटी <laughs> मुलगी पण सेम टू सेम करते, पण ती मध्ये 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 जाऊन केकवरचं चॉकलेट पण खात होती. तर तिला पण अंगठीने औक्षण करायचं होतं. माझ्या वाढदिवसादिवशी पण तिला करायचं होतं, बरोबर वेळेवरच अंगठी खाली पडल्यामुळे तिला राहिलं. तर आता ती अंगठीने औक्षण करते, बाबांना साखर खायला देते, नंतर ती <laughs> स्वतः पण साखर खाते आणि दोघी मिळून मस्त असं बाबांना ओवाळत आहेत. हा क्षण खूप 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 मोलाचा आहे. आणि हे माझे सासरे आहेत, तर सासरे पण आहोंना ओवाळत होते. त्यांनी ओवाळून झाल्यानंतर मग आम्ही सर्वांनी बसून केक कट केला. केक कट केला आणि मस्त असं सर्वांनी खाल्ला. अंशूला फार घाई झाली होती सर्वांना केक चारायची, फक्त बाबांनाच नाही मला पण, आजोबांना, सर्वांना ती केक चारत होते. तर असं मस्त केक खाऊन झाला. आणि अंशूनी ना एक गिफ्ट बनवलं होतं, जसं मला माझ्यासाठी बनवलं तसं बाबांच्यासाठी पण. ह्यावेळेस ना हे मीच तिला लिहून दिले, ती माझ्याकडून लिहून घेतलं आहे. Wish you very very happy birthday Baba, my love is my Baba, असं काही काय म्हणत होती ती. तर ते मी सगळं लिहिलं होतं. मुलं आजकालची फार फार टॅलेंटेड असतात आहेत, त्यांना खूप काही कळतं. तिला माहीत आहे बाबांना गिफ्ट दिलं पाहिजे किंवा आईला गिफ्ट दिलं पाहिजे, सरप्राईज दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्यांना ह्या एजमध्ये खूप चांगल्या कळतात. आपल्या वेळेस आपल्याला ह्यातलं काहीच कळत नव्हतं. आणि हा होता त्या दिवशीचा संध्याकाळचा जेवणाचा बेत. तर आहोंना डोसा फार आवडतो, मग डोसा बनवला होता, इडली बनवली होती, बटाट्याची भाजी होती, सांबर होतं आणि आपली नारळाची चटणी, असा सगळा बेत होता हा. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र आठवणीनं करा. तुमच्या सर्वांचा जो सपोर्ट आहे तो असाच राहू दे. खूप खूप सारा धन्यवाद.